नमस्कार शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता मित्रांनो, सोजत जातीच्या पाठी बोकड यांचा न्यू लॉट आलेला आहे मित्रांनो. टोटल 60 नग आहेत. न्यू लॉटमध्ये आपण पाहू शकता गाभण शेळ्या पाठी आहेत मित्रांनो. A1 क्वालिटीच्या शेळ्या बोकड पाठी आहेत. ज्यांना लागणार असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करावा. स्क्रीनवरती आपला नंबर दिलेला आहे, आपण त्यावरती कॉल करून सर्व माहिती घेऊ शकतात. ज्यांना आपला फार्मचं लोकेशन लागणार असेल त्यांनी आम्हाला व्हॉट्सॲपवरती हाय पाठवावा. A1 क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, आपल्या फार्मवरती डायरेक्ट अवेलेबल आहेत. आपल्या फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आपल्याकडे सोजत जातीचे बोकड, पाठी, शेळ्या व लहान बच्चे उपलब्ध असतात. लागल्यास आपल्याला दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनल लक्ष्मण गोट अँड ॲग्रो फार्मला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, त्यानंतरच आपल्याला त्यामधील क्वालिटी कळेल. A1 क्वालिटीच्या फुल साईजेस गाभण शेळ्या पण उपलब्ध आहेत मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकत आहात. लहान बच्चे आहेत मित्रांनो A1 क्वालिटीचे, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात. ते आपल्याकडे डायरेक्ट अवेलेबल आहेत. फार्मवरती येऊन आपण डायरेक्ट खरेदी करू शकतात. फार्मवरती येऊनच आपण खरेदी करावी मित्रांनो. आपल्याकडे सोजत जातीचे लॉट येत असतात मित्रांनो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला दाबायला विसरू नका. सर्व माहितीसाठी आपण आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात मित्रांनो. आपण पाहू शकतात शेळ्यांची क्वालिटी. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.